तर भाजपचे SudarshanChaudhari यांनी अजित पवारांबाबत खदखद व्यक्त केल्यानंतर पुण्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आक्रमक झाल्याचं चित्र आहे. सुदर्शन चौधरीला पुण्यात पाय ठेवू देणार नाही असा इशाराच अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. तर देवेंद्र फडणवीसांनी कार्यकर्त्यांना आवरण्याची मागणी अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. देवेंद्र फडणवीस सुदर्शन चौधरींना आवरा अशा शब्दात पुण्यातील अजित पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. SudarshanChaudhari यांच्या वक्तव्याचे आता तीव्र पडसाद उमटल्याचं हे चित्र आहे. अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा असं वक्तव्य SudarshanChaudhari यांनी केल्यानंतर त्याचे तीव्र पडसाद उमटत आहेत.
कंटिन्यू द्या.
कोण हा SudarshanChaudhari आहे कोण? आणि त्याच्या वक्तव्याला आपण महत्त्व काय द्यायचं एवढं? कोण आहे तो? जो उपसरपंचपदी इलेक्शन लढून पडला तो, त्याची काय कॅटेगरी आहे? आणि त्यांनी दादांबद्दल बोलायचं की दादांना महायुतीतून काढून टाका म्हणून. एक लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये महायुती आदरणीय अजितदादा, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे. आणि एखादा कुठला तरी कार्यकर्ता आपल्या नेत्यांसमोर स्वतःचं अस्तित्व वाढवण्याकरता काय बोलत असेल ना, तर त्याची लायकी त्याला दाखवून दिली पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि एक मुख्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित असणारे जे आमदार आहेत, कुल देशमुख साहेब होते त्या ठिकाणी निरीक्षक म्हणून, ते अशी वक्तव्य बोलणाऱ्या कार्यकर्त्याला त्यांनी झापलं पाहिजे ना. आणि मला देवेंद्रजींना एक विनंती आहे की हे अशी जी जी मंडळी वायफळ व काहीतरी बडबड करतात आणि आपली पक्षाची भूमिका वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतात, तर त्याला त्यांनी चाप लावण्याचं काम इथून पुढच्या कालावधीमध्ये करणं गरजेचं आहे.
माझी देवेंद्र फडणवीसांना एक विनंती आहे की तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना आवर घाला, अन्यथा आम्हाला आवरणं कठीण जाईल. अजितदादांबद्दल जर असं कोणी वक्तव्य करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. राहिला विषय सुदर्शनचा, तर सुदर्शनला एकच सांगू इच्छिते की पुण्यापासून तू वीस किलोमीटर अंतरा अंतरावरती राहतो भाऊ, तुझं पुण्यात येणं जाणं राहतं, त्याच्यामुळे तू अजितदादांवरती इथून पुढे बोलताना ना सांभाळून बोल, नाही तर तुझं आम्ही पुण्यात येणं बंद करू.
पुण्यात आता अजित पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं आपण पाहतोय. SudarshanChaudhari यांच्या वक्तव्याचे आता तीव्र पडसाद उमटतायत. अजित पवारांना महायुतीमधनं बाहेर काढा अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी केल्यानंतर आता त्याचे तीव्र पडसाद उमटलेत.